आज मला उस उठायला खूप उशीर झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती पसारा पडलेला आहे. हा पसारा मी की पटापट आवरून घेणार आहे. साडेसात वाजता उठले होते मी. हा पसारा आता पटापट आवरायचा आहे. आता आपण पटापट पटापट घर झाडून घेऊया. माझं घर वगैरे उशिरा उठल्यामुळे सगळे कामं राहिलेले होते. आता पडलेले आहे कपड्याचा गठाळ, याच्या घड्या आपण पटापट करूया. अशा प्रकारे कपड्याच्या कड्या घड्या करून झालेल्या आहे. आता बा पटापट आपण झाडून पण झालेलं आहे. देवपूजा अजून बाकी आहे. आपण देवपूजेसाठी फुलं आणूया. माझ्या अंगणात किती सुंदर फुलं आहे तुम्ही बघू शकता. आता उन्हाळ्यामुळे थोडे कमी झालेले आहे. हे बघू शकता वेली गुलाब खूप बहरलेला आहे. अजून हा गुलाब आहे, तुम्ही बघू शकता लाल कलरचा खूप बहरलेला आहे. हा पण उन्हाळा आहे तरी पण फुलं खूप छान आलेले आहे. कटिंगमधून मी हे जास्वंद वगैरे लावलेले आहे. रेड कलरचा जास्वंद, हा मिक्स कलरचा जास्वंद आहे. याला काल फुल आलेलं होतं, आज फुल आलेलं नाही आहे. उद्या तुम्हाला दाखवेल मी. दोन कलरमध्ये आहे हा. खूप सुंदर गार्डन आहे माझ्या घरी, तुम्ही पाहू शकता. मी गार्डनिंगचा व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आणेल. लॉन पण आहे, फुलझाडे पण आहे. हे बघू शकता माझं देवघर. आता मी देवपूजा करणार आहे. देवांना छोटे छोटे हार मी आणलेले आहे, त्यासाठी मी फुलं काढून घेते सुकलेले. नवीन फुलं मी आणलेले आहे. अशा प्रकारे हार काढून ठेवते आणि देवपूजा करते. महादेवाची पिंड आहे.
बघू शकता देव धुवून घेतलेले आहे. त्याला आता अष्टगंध लावणार आहे. अष्टगंधाने देव खराब होत नाही. बघू शकता पूजा किती छान झालेली आहे. किती मोठं आवरून झालेलं आहे. एकदम क्लीन आणि स्वच्छ झालेलं आहे सगळं. आज मी पटापट पटापट काम केलेलं आहे. बघू शकता सकाळी किती पसारा पडलेला होता बेडवर. आता पसारा पण बेड पण आवरून झालेला आहे. बेडरूम पण आवरून झालेले आहे. इथं या खुर्चीवर किती कपडे पडलेले होते. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळ्यात आधी माझी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.